नमस्कार, आज आपण भेंडीची भाजी वेगळ्या पद्धतीने केली कशा प्रकारे केली जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दररोज दररोज आपण त्याच त्याच पद्धतीने भेंडीची भाजी करण्यापेक्षा इथे वेगळ्या पद्धतीने आज आपण करून बघणार आहोत. मी इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याची दोन्ही साईडून आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मी इथे सगळ्या भेंड्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. अशा कट करून घेतल्यानंतर याला मधून चीर द्यायचे आहे, जेणेकरून जो आपण मसाला बनवलेला आहे तो या भेंड्यांच्या मध्ये जाईल, भेंडीला व्यवस्थित लागेल. त्यामुळे अशा प्रकारे भेंड्यांना सर्व भेंड्यांना अशा चीर देऊन घ्यायचे आहेत. तुमच्याकडे छोट्या भेंड्या असतील तर तुम्ही घेऊ शकताय, जर मोठ्या भेंड्या असतील तर त्याच्या दोन दोन भाग तुम्ही करू शकताय. मी इथे छोट्या भेंड्या वापरलेल्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या भेंड्यांना इथे चिरा देऊन घेतलेल्या आहेत. आता मी एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे, जे ताजं दही आहे. या दह्यामध्येच मी लाल तिखट पावडर घालणार आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याचबरोबर इथे थोडासा मी गरम मसाला वापरलेला आहे आणि धने जिऱ्याची पूड वापरलेली आहे. हे सर्व ह्या मसाला दह्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. दही आपलं जास्त आंबट नसावं, मीडियम असावं, ज्यामुळे भाजीला एक चव चांगली येते. अशा प्रकारे मी इथे स मसाला घालून हे दही व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे फेटून घेतल्यानंतर याला व्यवस्थित याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. हे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जी दह्याची जी गुठळी आहे ती आपल्याला फेटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी इथे दही व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. हे आता आपण बाजूला ठेवून घेऊया. आता एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये मी ज्या या भेंड्या चीर काढून घेतलेल्या आहेत त्या या तेलामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जे आपली क नंतर भाजी बनवणार आहोत त्याच्यामध्ये ही भाजी भेंडी पटकन शिजून जाईल आणि जो आपल्याला चिकटपणा येतो भेंडीला तो चिकटपणा भाजीला येणार नाही. यासाठी आपल्याला प्रथम तेलामध्ये भेंडी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. इथे मी दोन ते तीन मिनिटांसाठी ही भेंडी ठेवणार आहे. तुम्ही दररोज दररोज त्याच त्याच पद्धतीने भाजी आपण बनवतो, पण आपण अशा प्रकारे सुद्धा भाजी बनवली तर खूप छान लागते. ही भाजी आपण भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला मस्त अशी दोन्ही रपरपीत अशी खाता येईल अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आता मी इथे भेंडी दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घेतलेली आहे. ही बघा अशा प्रकारे. आता याला आपण काढून घेऊ बाजूला आणि त्याच तेलामध्ये मी आता फोडणी देणार आहे. आता मी त्याच तेलामध्ये थो बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. याला आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही इथे कांद्याची पेस्ट वापरू शकताय किंवा असा बारीक चिरून घातलेला सुद्धा चालतो. इथे मी बारीक चिरून घातलेला आहे. कांदा दोन मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्येच मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. तुम्हाला जर असं चिरून टाकण्यापेक्षा ऐवजी जर तुम्ही टोमॅटोची प्युरी करून टाकलात तरीसुद्धा चालेल. इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. याला आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी तेलामध्ये. टोमॅटो आपला शिजत आल्यानंतर याच्यामध्येच मी थोडीशी हळद पावडर टाकणार आहे. हळद पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही घरी आलं किंवा लसूणची ह्याच्यावर किसूनसुद्धा टाकला तरी चालते. आता मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता याला दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आपला टोमॅटो शिजत आल्यानंतर याला याच्यामध्ये आपल्याला जी दह्याची जी आपण पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. टोमॅटो आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी जी दह्याची पेस्ट बनवलेली आहे ती घालते. हे बघा, याच्यामध्ये आता मी दह्याची जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घातलेली आहे. दही आपल्या व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कोणताही म्हणजे दह्याची जी गुठळी तयार होते ती झालेली नाही आहे. याच्यामध्ये मी ही दह्याची पेस्ट टाकून याच्यामध्ये वाटीला जे थोडंसं चिकटलेलं असतं त्याच्यातच थोडंसं मी पाणी घालून याच्यामध्ये घातलेलं आहे. याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्येच मी मगाशी तिखट मीठ वगैरे घातलं होतं, त्यामुळे मी आता कुठलाही तिखट किंवा मीठ वापरलेलं नाही आहे. हे आता दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. याला तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये आपण भेंडी घालून घ्यायची आहे. याला आता उकळू द्यायचं आहे. हे उकळू उकळी आल्यानंतर याला तेल सुटत आहे. ह्याला आणखी एक दोन ते मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे दही वगैरे घातलेलं आहे ते व्यवस्थित तेलामध्ये भाजलं जाईल. याला कडेने तेल सुटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भेंडी घालून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये जी आपण फ्राय केलेली भेंडी होती ती याच्यामध्ये मी घातलेली आहे. आता याला पण आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपली भेंडी पहिलाच भाजलेली असल्यामुळे ती नंतरसुद्धा जास्त वेळ लागत नाही. आता मी याला झाकून ठेवते. दोन मिनटानंतर बघायचे. दोन मिनटानंतर आपली भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे आणि कडेने तेलसुद्धा व्यवस्थित सुटलेलं आहे, त्यामुळे आपली भाजी अशा प्रकारे तयार झालेली आहे. ही बघा, आपली भेंडीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकताय, भातासोबत खाऊ शकताय, मुलांच्या टिफिनलासुद्धा अशा प्रकारे तुम्ही बनवून दिलात तर खूप छान आणि व्यवस्थित लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की भेंडीची भाजी तयार करा. चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. ही बघा, अशा प्रकारे आपली एक वेगळ्या पद्धतीची दही भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.